तर नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, gavcha photuvala आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे आसोंडला बहिणीकडे, तिला आणायला चाललो आहे, कारण आता मे महिन्यात सगळी मंडळी आली होती, त्यामुळे फुल गर्दी होती घरात आणि घराचं काम पण चालू असल्यामुळे आणली नाही. बोललो चला सगळे गेल्यानंतर मग तिला निवांत आणता येईल, कारण लहान बाळ पण आहे, त्यामुळे मग प्लॅन चेंज केला, बोललो ते गेल्यानंतर आणू. तर आता आम्ही चाललो आहे तिकडे. रिक्षा वगैरे बोलवलेली आहे, मित्राचीच आहे, त्यामुळे टेन्शन नाही. आता आला आहे तो, सकाळी वाट बघत होतो, त्याला चांगला भाडा लागला, तो सोडून तसंच आपल्या इकडे आलेला आहे तो. तर आता चला आपण पहिल्या रिक्षात जाऊ आणि मग तिकडून थेट आसोंडला. हे बघा, हे आमचे प्रभू आलेले आहेत मुंबईतून, नेटवर्कसाठी निवांत बसलेत. आपला बूस्टर चालू आहे, यांचा आपला निवांत चालू आहे, चालू द्या. चला आम्ही चाललो, आजीबाईचा इकडे नाश्ता चालू आहे आणि आम्ही निघालो. चला रे, ए चला चला. मंडळी, एवढ्या दिवस आपण बोलत होतो कामगार आहेत कुठे, कामगार आहेत कुठे, तर बघा आज त्यांना मुहूर्त भेटलेला आहे. आणि त्या दिवशी व्हिडिओमध्ये आपण बोलल्याप्रमाणे हे आमचे मामा आणि त्यांचे आपल्याला व्हिडिओ करायचे आहे.
काय आहे? आणि या भाच्याला नाही माझ्या कामा अजिबात. त्याला मागं बोललो त्या भोमडीतल्या मंदिराचं शूटिंग कर, काम चालू होतं तेव्हा. काय सांग मला, मी त्या बाहेर डवलीतल्या पोरग्याला आता सांगितलं, त्यान केला न जाऊन शूटिंग. अरे हक्काचं आहे तुला करायला.
ऐकलात तर आपले ते व्हिडिओ बाकी आहे आणि व्हिडिओ आपल्याला करायचे तर आहेच, कारण आपली धावपळ तुम्हाला माहिती आहे, रोज बघताच तुम्ही व्हिडिओ, त्यामुळे काय धावपळ चालूच आहे. आणि इकडे ते बघा सगळी आपली मंडळी आज एका ठिकाणी कामाला आलेली आहेत. काल मजबूत पाऊस पडला, त्यामुळे आज बोलले धडपड करून ते फटाफट काम उरकून टाकावं. तर मित्रांनो, आमच्या बंधूंची एंट्री झालेली आहे. ही आमची रिक्षा, मागे आमचा प्लॅन चालू होता ती हीच ती. आणि त्यानंतर साहेबांना पण टाईम नाही भेटला आणि आम्हालाही टाईम नाही भेटला. तर मग आता हे बघा झोपेतनं उठून आलेले आहेत. मित्रांनो, ताईकडे जायच्या आधी पप्पांना कपडे शिवायचे होते, त्यामुळे मग थांबलो, काकांच्या इथं आलो. त्यांचं माप वगैरे चालू आहे आणि काका पण जस्ट आताच आले. आणि आमच्या ताईसाहेब बघा, त्या पण आताच आल्या. 10:30 वाजले. आता सर्व घरातली कामं आटपून ते आता आलेले आहेत. आता दुकान ओपन करतील आणि त्यानंतर त्यांची कामं चालू. आपली रिक्षा तिकडे लागलेली आहे आणि गरमी एवढी होते ना, आज ऊन पण भयानक पडत आहे.
ताईला माहितीच नाही, तिला वाटलं की मी व्हिडिओ कॉल केला आणि बोलतोय, तर व्हिडिओ करतोय मी, आत्ता समजलं तिला. तर इथे आता 5 मिनटात झालं की आपल्याला पुन्हा तिकडे निघून लगेच निघायचं आहे, कारण वाजलेत 10:30, 12च्या आधी घरी पोचायचं आहे. आणि मग निवांत, म्हणजे कामं बाकी आहेत अजून, निवांत एवढं नाही, त्यांचं चालूच आहे, आपली काय आपली गप्पा चालूच असते. आता जाताना थोडा खाऊ घेऊ कार्टूनला, कारण मामा आला की खाऊ पाहिजे, हे फिक्स. तर चला. आपण कुठे आलेलो माहिती आहे ना? वरती तिकडे होता. खाली घ्यायचा, इकडे खाली घ्यायची गाडी. नाही, शूटला आम्ही तिकडे वरती गेलो होतो ना. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोचलेलो आहोत. आता आमची गाडी पार्क करून आम्ही तिथेच फिरवून घे. तर मित्रांनो, आता नाही नाही करून 10:30 10:45 झाले. आता मंडळी सकाळी लवकरच रेडी झालेत आणि फोन आला तेव्हा म्हणजे आम्हाला थोडं लेट, कसं भावाचा भाडा होता. ठीक आहे, ए चल ये घरी ये, दाखव खाली ये लगेच. आता गोंगाट चालू आहे, गोंगाट. काय हो मंडळी, काय करता? आम्ही पोचलेलो आहोत. वाट बघून बघून कंटाळली, शेवटी भाऊजी निघाले कामाला.
थांबलोय मी इथं कधी.
<laughs> ये भोपलू.
बसून बसून आलंच पण आला. थांब थांब, आपण बसू. काय रे अगं बाई. एक चांगलं ठेवली होती तर पॅन्ट शर्ट तो त्यात टाकलाय, तो अल्टर करायचा तो.
हा. अच्छा, यातच टाकलास. टाइम फोन पण आला. चला चला, आता आम्ही निघालेलो आहोत.
इकडनं दिसल, तिथनं तुला दिसणार आहे.
मंडळी बसलेत, बॅग.
बाबू बाबू टाटा करायचा आहे. जा.
चला
बाय.
टाटा. तर मित्रांनो, नवीन नवीन बाळ असताना जेव्हा घरी नेतो तेव्हा प्रत्येक ठिकाणी म्हणजे असं शेवीवरती नारळ देऊन वगैरे अशा पद्धतीमध्ये नेलं जातं.
आता मी फर्स्ट टाईम, म्हणजे पहिल्या वेळेला नव्हतो हे बघितलं, आता हे फर्स्ट टाईम बघतोय. आणि आपली इथे रिक्षा हजर केलेली आहे. मंडळी, बाबुराव झोपलाय आणि ह्या कार्टूनला त्या दिवशी, काल परवाच्या दिवशी सोडायला आलो होतो. आज पुन्हा रिटर्न बॅग घेऊन निघाला, मला जायचंच आहे.
काय? काय? घर जवळ आलं म्हणून कळालं.
हो.
हो, हो, झालं, झालं.
बाबू, रडू नका. 11 मिनिटाचा, 11 मिनिटाचा, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26.
ओ.
ए बाबू. हो, हिला जायवल फुटला नाही पोटात. जायवल वर.
देऊल बघायलास ना, बघ.
हा, जायवल.
या.
बाबूला घेऊन.
नुसत्या कोंबड्या हाकलतायत. Bye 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 bye.
काम तिकडं. देवलाच बघायला.
नजर ठाम आहे.
बाबूराव. होय. काय, काय, काय?
हो बबलो, हो बाबल्या, बाबल्या, ऊन लागला, ऊन लागला. वाईट लागाय ना, झोप लागाय ना.
बाय बाय, काय तापलंय रोड.
आता पहिल्यांदा आले.
कोण? हा, चला, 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 चला.
चला, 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 चला. हे बघा, हे आले आले करामती सुरू. बघ.
हा.
हा.
काय भाजले रे.
पाय भाजले रे भाजले.
काय बाबू रे, बघ काय काय आहे ते. बत्ती बित्ती गेली होती ती लावली मग. काय काय आहे तो बघ. जाऊन दे. हो सोनू, हो बबलू, बघा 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 बघा, उडी नको मारायला. ती वाजवा इकडं बाहेर आहे.
खाली ठेवल्याशिवाय याला हे नाही.
चला आता. काय वाजवतंय, काय वाजवतंय ती पोरा? मामा तिथे सगळं म्हणजे त्याच रिक्षेत जा.
मित्रांनो, फायनली आपलं आगमन घरी झालेलं आहे. आणि ठीक आहे, पकड बाबू, आतमध्ये ठेव बेडरूममध्ये.
बेडरूममध्ये.
हां, बेडरूममध्ये ठेव, बेडरूममध्ये. हां, आणि बाबूरावचं आगमन झाल्यानंतर लगेच आपल्या आजीबाई लगेच खेळवायला
काय आहे?
ओ.
गा, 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 गा. आपराची बुनबुनी. दे, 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 दे. हा. हा. बघ. हा. ओ बाबल्या, ओ बाबल्या, बाबल्या.
फायनली भाच्याचं आणि बहिणीचं आगमन झालेलं आहे. आता अशा पद्धतीने सकाळपासूनची धावपळ आणि गंमत अशी आहे, येईपर्यंत 1 वाजला ना, 1 वाजला आहे.
कुठं आहे तो गाड्या?
आता पेटपूजा वगैरे सगळी करायची आहे आणि
काय करतात बाबूला, काय करतात?
गप्पा चालूच. आजीबाईच्या दुसऱ्या आजी, पणजी आजी, आजोबा.
बाया, बाया, बाया. ग बाया, बाया, बाया.
चला तर मित्रांनो, आपण भेटूया लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मजेत राहा.